वंचित न्यूज मीडियामध्ये आपलं स्वागत करतो. नमस्कार मित्र, महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी या ठिकाणी ग्राम सुरक्षा दलाची स्थापना झाली आणि गावामध्ये दहा ते पंधरा अशा पद्धतीचे जवान निघत आहेत. परंतु आळेगाव या गावामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीचा संकल्प केलाय. यामध्ये तीस जवानांचा या ठिकाणी निवड केलेली आहे आणि या तीसही जवानांना काट्याचं वाटप या ठिकाणी गावातील पहिले पोलीस म्हणून बाळासाहेब वाघ यांच्यातर्फे काट्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा संकल्प विद्यमान सरपंच कांतीलाल टेळे यांच्याद्वारे हा संकल्प करण्यात आलाय आणि या दोघांच्या आधिपत्याखाली ही टीम पूर्ण गावाच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी काम करणार आहे. पूर्ण जवान स्वतःच्या स्वयंपूर्ण पद्धतीने या ठिकाणी काम करणार आहेत गावाच्या मदतीसाठी, गावाच्या रक्षणासाठी. तर आपण काय म्हणतात सरपंच आणि वाघ साहेब, बघूया.
सुरक्षा दल ही स्कीम अतिशय सुधीर आणि चांगली राबवलेली आहे आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी त्यांना सहकार्य करू. आमच्या मार्गदर्शनाखाली ते काम करतील आणि एकदम उत्तम प्रकारचं हे सुरक्षा दल आहे. या दलाचा आपल्या गावासाठी अनेक कामासाठी उपयोग होईल. विशेष म्हणजे सरकारी पोलीस खात्याचा ताण कमी करून गावात स्वयंपूर्ण सेवा करतील अशी अपेक्षा करतो आणि ती तशी त्यांनी करावी.
पण या काठ्या वाटण्यासाठी तुम्ही पुढाकार घेऊन स्वतः स्वखर्चाने या काठ्या वाटल्या, ह्याच्याबद्दल तुम्हाला तरुणांकडून काय अपेक्षा आहे?
तरुणाकडून अशा अपेक्षा आहेत की आता हे काट्या वाटल्या यांचा चांगला उपयोग करावा, चांगल्या कामासाठी उपयोग करावा आणि गावाच्या हिताचा उपयोग करावा अशी आमची अपेक्षा आहे.
सरपंच तुम्हाला विचारतो, प्रत्येक गावामध्ये सरपंच असतात आणि त्या ठिकाणी गावातल्या इतर गोष्टीकडे लक्ष देतात, परंतु तुम्ही ह्या पूर्ण तीस जणांचा हा जो गट तयार केलाय ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक जणच काम करेल असं वाटतंय का?
हो, करणार. सर्व स्टाफ तीस जे आहेत का तरुण मंडळी वाड्या वस्त्या आणि गाव गाड्यामध्ये सर्व ठिकाणी सतर्क राहतील अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा ठेवतो.
हा एवढ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये हा प्रथमच हा एवढा मोठा उपक्रम राबवला गेलाय की जेणेकरून एवढ्या प्रत्येक जणांना काट्या, फक्त पा शासनातर्फे पाच जणांना काट्या वाटण्याचा या ठिकाणी संकल्प हाती घेतलेला शासन शासनाने, परंतु सरपंच आणि बाळासाहेब वाघ पहिले गावातील पोलीस यांनी संकल्प हा चांगल्या पद्धतीने केलाय आणि हा शेवटपर्यंत तडीस नेण्याचं कार्य हे प्रत्येक तरुण हे या ठिकाणी करतील.
तर आता आपला एक तीस लोकांचा ग्रुप आहे. ह्या ग्रुपमध्ये दररोज चार लोक आपण ड्युटीला ठेवायची आणि दोन मोटरसायकल अशाप्रमाणे सगळ्यांनी पेट्रोलिंग करायचं आहे आणि वाड्या वस्त्या फिरून सगळ्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
नवीन ग्राम सुरक्षा दलाच्या जवानांची काय प्रतिक्रिया आहे हे पण आपण बघू.
अ, समाजामध्ये आधुनिक काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या हिंसक स्वरूपाच्या घटना समाजामध्ये घडत असतात आणि त्या घटनांना पायबंदी घालण्याचं कार्य केवळ पोलीस प्रशासनाच नसून जसं एखाद्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं असतं, तसंच या तीस जवानांनी आपलं गाव म्हणजे कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं हे सुद्धा आपलं प- परम कर्तव्य आहे असं समजून सर्वांनी काय करावा, प्रत्येकाने आपापल्या हिश्श्याला जे कर्तव्य आहे आपापल्या ठराविक ठिकाणी किंवा जे लोकेशन दिलेले आहे त्या त्या ठिकाणच्या सुरक्षिततेची जबाबदारी प्रत्येकाने घ्यावी.
तेवढा ह्या माग्या फोटो काढा.